सर, ब्रेन स्ट्रोक म्हणजे नक्की काय?
ब्रेन स्ट्रोक म्हणजे एक मेंदूला इजा होऊन गेल्यानंतरचा जो अ, शरीरावर परिणाम होतो.
ब्रेन स्ट्रोक हा एकाच प्रकारचा असतो की त्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात?
प्रायमरी आपल्याला डिवाईड करायचं झालं तर आपण एक इशेमिक म्हणतो, ज्याच्यामध्ये रक्तपुरवठा खंडित होतो. ब्रेन स्ट्रोक हा अगदी नवजात शिशूपासून तर एल्डरलीपर्यंत होतो.
सर, ब्रेन स्ट्रोकची लक्षणं कोणती कोणती आहेत?
चिल्ड्रन्सची आपण कारणं एक आहेत की कंजनायटल कारणं आहेत किंवा मोया मोया डिसीज आपण म्हणतो तो आहे.
सर, ब्रेन स्ट्रोकची ट्रीटमेंट ही कशा प्रकारे चालते?
ब्रेन स्ट्रोकची ट्रीटमेंट असं नाही की डॉक्टरच करते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण ब्रेन स्ट्रोक या आजाराविषयी बोलणार आहोत. या आजारावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत छत्रपती संभाजीनगरमधील अनुभवी ब्रेन आणि spine neurosurgeon doctor Ganesh Rajput sir. Sir, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
Thank you ma'am.
Sir, brain stroke म्हणजे नक्की काय?
ब्रेन स्ट्रोक हा अ, मराठी आपल्या अ, याच्यामध्ये त्याला पुष्कळशे नावं आहेत. जसा लकवा आहे, पक्षघात आहे किंवा वारा लागून घेणं असंही म्हणतात. ब्रेन स्ट्रोक म्हणजे एक मेंदूला इजा होऊन गेल्यानंतरचा जो अ, शरीरावर परिणाम होतो त्याला आपण सर्व स सर्वसाधारणपणे ब्रेन स्ट्रोक असं म्हणतो.
ब्रेन स्ट्रोक हा एकाच प्रकारचा असतो की त्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात?
छान. ब्रेन स्ट्रोक जर प्रायमरी आपल्याला डिवाईड करायचं झालं तर आपण एक इशेमिक म्हणतो, ज्याच्यामध्ये रक्तपुरवठा खंडित होतो. स्ट्रोकचेही आपण विभाजन करतो. एक प्रायमरीली जर डि- अ, बघायचं झालं तर रक्तवाहिन्यांचा आजार म्हणजे आपण त्याला अथेरोस्क्लेरोसिस म्हणतो, थ्रॉम्बस म्हणतो किंवा कार्डिओ एम्बॉलिक किंवा हृदयातनं एखादी गुठळी जर अ, मेंदूकडे गेली त्याला आपण इशेमिक स्ट्रोकमधला कार्डिओ एम्बॉलिक स्ट्रोक म्हणतो. अजून इस्ट्रो इशेमिक स्ट्रोक डिवाईड केलेले आहेत, म्हणजे की small vessel ischemia, large vessel ischemia. But तो ठीक आहे, तो डॉक्टरांसाठीचा आहे, पण ॲज अ जनरल पब्लिक आपल्याला हे कन्सिडर हे आहे की आर्टरीचा थ्रॉम्बोसिस आणि एम्बॉलिक स्ट्रोक हे इशेमिक स्ट्रोकमधले दोन प्रकार. हिमोरेजिक स्ट्रोकमध्ये स्वतः रक्तवाहिनी फुटणं, त्याच्यात आपण हिमोरेजिक स्ट्रोक हा म्हणतो. त्याच्यातही एक दोन तीन प्रकार आहेत की अँजिओपॅथिक हिमोरेजिक स्ट्रोक्स असतात, काही ए व्ही एम असतात आणि एक एस एच सबॲरेक्नॉइड हिमोरेज, ज्याच्यामध्ये रक्तवाहिनीमध्ये फुगा बनतो आणि तो फुगा फुटतो. हे सगळे प्रकार हिमोरेजिक स्ट्रोक्समध्ये येतात. अजून एक प्रकार आहे तो आपण स्ट्रोकमध्ये पकडू शकतो. बट it's तो स्ट्रोकसारखा अचानक नाही होत, हळूहळू होतो, पण त्याचे लक्षणंही स्ट्रोकसारखेच असतात. ते आहे व्हीनस सायनस थ्रॉम्बोसिस, म्हणजे अशुद्ध रक्तवाहिनी जी आहे, जिला आपण शीर म्हणतो, मेंदूची शीर जेव्हा हळूहळू चोकअप होते तर तो त्यालाही आपण स्ट्रोकच्या श्रेणीमध्ये टाकायला हरकत नाही.
सर, ब्रेन स्ट्रोकची मुख्य कारणे कोणती कोणती आहेत?
ब्रेन स्ट्रोकची मुख्य कारणे डिपेंडिंग की आता कोणत्या एजमध्ये ब्रे ब्रेन स्ट्रोक होतो आहे. ब्रेन स्ट्रोक हा अगदी नवजात शिशूपासून तर एल्डरलीपर्यंत होतो. चिल्ड्रन्सची आपण कारणं एक आहेत की कंजनायटल कारणं आहेत किंवा मोया मोया डिसीज आपण म्हणतो तो आहेत, तो आपण अगदी पण त्याचा पर्सेंटेज खूप छोटा आहे. आपण जर आता प्रामुख्याने बघितलं तर ब्रेन स्ट्रोक हा चाळीशीनंतर जास्त हे होतो आणि साठीनंतर तर बऱ्यापैकी त्याचा इन्सिडन्स आणि प्रिव्हॅलन्स खूप जास्त आहे समाजामध्ये. <clears throat> ब्रे ब्रेन स्ट्रोकचे कारणं आपण एक आपल्या प्रेक्षकांना समजेल ह्या हिशोबाने डिवाईड करूया की एक मॉडिफायबल जी बदलता येणार आहेत आणि नॉन मॉडिफायबल जी बदलता न येणार आहेत. न बदलता येणारे कारणं कोणते? वाढतं वय आहे, तुम्हाला फॅमिली हिस्ट्री आहे, घरात कुणाला हार्ट अटॅकची हिस्ट्री आहे, सेम लकव्याची किंवा पक्षघाताची हिस्ट्री आहे फॅमिली ब्लड रिलेटिव्जमध्ये, ही एक रिस्क फॅक्टर झाली. काही डिस्लिपिडिमिया म्हणजे रक्तामध्ये चरबीच्या प्रमाणाचे आजार असतात फॅमिलियल, हे नॉन मॉडिफायबलमध्ये येणारे आहेत. मॉडिफायबलमध्ये काय आहेत की जसं तुम्ही स्मोकिंगची हॅबिट आहे तुमची, तुम्हाला ओबेसिटी आहे, तुम्ही अल्कोहोल कन्झम्पशन करतात, तुमचा लिपिड प्रो प्रोफाईल जास्त वाढला आहे, हायपर टेन्शन आहे, ह्या गोष्टींवर सेडेंटरी हॅबिट आहे, वर्कआउट नाही करत, ह्या गोष्टी आपल्या हातात आहेत आणि हेच आपले कारण आहेत रिस्क फॅक्टर.
सर, ब्रेन स्ट्रोकची लक्षणं कोणती कोणती आहेत?
ब्रेन स्ट्रोकची लक्षणं आता हे जाणून घेण्यासाठी आपल्याला हे तर माहिती आहे की आता इशेमिक आणि हिमोरेजिक स्ट्रोक होतो आहे ब्रेनमध्ये, तो कोणती रक्तवाहिनी एफेक्ट होते त्याच्यावर लक्षण आले. पण एक स सर्वसाधारणपणा की अचानक वाचा अस्पष्ट शब्द येणं, चक्कर ये येणं, त्याबरोबर वाचा बदलणं, चेहऱ्याला थोडासा तिरळेपणा येणं, चालताना तोल जाणं, एक हात किंवा पाय जड होणे आणि दिसायला काही कमजोरी येणे, हे सर्वसाधारण ब्रेन स्ट्रोकची एक मोठे मोठे आपण म्हणू शकतो की लक्षणं आहेत की हे आढळतातच. बट आता त्यातल्या त्यात कोणती रक्तवाहिनी एफेक्ट झाली आहे त्याच्या हिशोबानेही आपल्याला ब्रेन स्ट्रोक होतो. म्हणजे एक्झाम्पल की मेंदूची डावी बाजू जर एफेक्ट झाली आहे तर शरीराचा उजवा भाग कमजोर पडेल, त्याचबरोबर समज आणि बोलण्याचा त्रास पेशंटला जाणवायला लागेल. जर मेंदूच्या पाठीमागचा जो ऑक्सिपिटल आपण रिजन म्हणतो तो जर अफेक्ट झाला तर दिसायला वेगळेपणा पेशंटला जाणवेल. हे ब्रेन स्ट्रोकची प्रामुख्याने लक्षणं आहेत.
सर, ब्रेन स्ट्रोकची ट्रीटमेंट ही कशा प्रकारे चालते?
हा सुंदर प्रश्न आहे मॅम. ब्रेन स्ट्रोकची ट्रीटमेंट असं नाही की डॉक्टरच करत. ब्रेन स्ट्रोक ब्रेन म्हणजे टाईम आहे.
कारण की तुम्हाला जर लक्षणं आढळले तर पहिले आपल्याला जनरल कारणं पण आहेत की ज्याच्यामुळे हे लक्षणं येतात. कधी कधी अचानक शुगर कमी झाली तरी ब्रेन स्ट्रोक मिमिक होतो, त्याच्यासारखेच लक्षणं येतात. समजा डाव्या मेंदूला माझ्या अचानक हायपोग्लायसेमिया झाला तर मला उजव्या बाजूचे सेम लक्षणं येतील. See, the field is same, त्यामुळे लक्षणं सेम येतील. सर्वप्रथम हे बघणं गरजेचं आहे की ब्रेन हा टाईम आहे, त्यामुळे एक चार साडेचार तासात तुम्ही कसं हॉस्पिटल गाठण्याचा प्रयत्न कराल, कारण की त्याच्याने बऱ्यापैकी आपल्याला मॉर्बिडिटी म्हणजे ब्रेन स्ट्रोक झाल्यानंतरचा जो व्यंगत्वपणाची जो काळ आहे तो आपल्याला कमी करता येतो. कारण की ब्रेन स्ट्रोक हा एक सहामधून एका पेशंटला जीवाला धोका करतो कार्डिओएम्बोलिकच्या आजारांमध्ये.
ओके.
त्यामुळे आता सुरुवात होते की अर्ली रेकग्नायझेशन आणि लगेच पेशंटला योग्य ठिकाणी हलवणं. त्याच्यानंतर जी ट्रीटमेंट सुरू होते हॉस्पिटलला, जर आम्ही हॉस्पिटलला आल्यानंतर पहिले बेसिक शुगर्स लेवल हे सगळे बघतो आणि इमिडिएटली सी टी स्कॅन करतो. इथे सी टी स्कॅनचा रोल काय? सी टी स्कॅनमध्ये आम्ही हे बघतो की इशेमिक स्ट्रोक आहे का हिमोरेजिक स्ट्रोक आहे, कारण की दोघांची जी ट्रीटमेंट आहे ती विरुद्ध दिशेला जाणार आहे. बऱ्यापैकी जो आपला रिझन आहे हायपरटेन्शन, जर आम्हाला सी टी स्कॅनमध्ये हिमोरेजिक स्ट्रोक असेल तर आपलं प्रायमरी ठरतं की बी पी वगैरे कमी करायचं आणि ॲज पर हिमॅटोमाची साईज किती आहे आणि पेशंटचा क्लिनिकल स्टेटस कसा आहे त्याच्या हिशोबाने पुढचे प्लॅन करणं ट्रीटमेंटला. इशेमिक स्ट्रोक आहे तर आपण लगेचच सी टीनंतर हे ठरवलं की हिमोरेजिक नाही आहे, इशेमिक स्ट्रोक आहे, तर आपण जर साडेचार तासाच्या आतमध्ये जर हॉस्पिटलमध्ये आला असेल तर आपण थ्रॉम्बोलायसिस करण्याचा विचार करतो, जेणेकरून त्यात क्रायटेरिया आहे थ्रॉम्बोलायसिस कोणाला करायचा, तो आमचा भाग झाला डॉक्टरांचा. तो क्रायटेरियामध्ये आम्ही थ्रॉम्बोलायसिस करतो जेणेकरून त्याच्यात मॉर्बिडिटी आणि मॉर्टॅलिटी ही कमी होते. त्याचनंतर ट्रीटमेंट हा एक पार्ट झाला आणि त्याचबरोबर स्ट्रोक का झाला आहे पेशंटला हेही आम्ही त्याच्या सायमल्टेनियसली ह्या गोष्टी शोधतो. जसे कारणं जे तुम्हाला मी सांगितले तेच कारणं आपण शोधण्याचा प्रयत्न करतो की ह्या पेशंटमध्ये रिझनिंग काय आहे. त्याच्यानंतर M R I M R I आपल्याला दोन्ही प्रकारे कामात येतो की मेंदूच्या कोणत्या भागात स्ट्रोक बसला आहे आणि त्याचबरोबर अँजिओग्राफी प्रायमरी होऊन जाते. These are the non invasive. Non invasive म्हणजे काय, पेशंटला काही असं टोच टाच नाही होत, डिरेक्टली एम आर आय हा नॉन इन्व्हेजिव्ह प्रोसिजर आहे. हा प्रायमरी आम्ही ऑब्टेन करतो. I would say की it's a gold standard. म्हणजे तर याच्यातनं आपल्याला बऱ्यापैकी लक्षात येतं की कोणती रक्तवाहिनी आहे. सेकंडरी काही आपल्याला जेव्हा डाऊट्स येतात की एम आर आय अँजिओमध्ये कुठेतरी ॲथेरोस्क्लेरोटिक प्लाग दिसतोय, रक्तवाहिनी आकसली आहे, स्टेनॉसिस ज्याला आपण म्हणतो, मग आपण डी एस एचा प्लॅन करतो, डिजिटल सबस्ट्रॅक्शन अँजिओग्राफी. सबस्ट्रॅक्शन म्हणजे काय, अँजिओग्राफीच आहे ब्रेनची, फक्त त्यातनं आपण हे ब्रेनचे जे कवटीचे जे हाडं आहेत त्यांना सबस्ट्रॅक्ट करतो इमेजेसमध्ये, म्हणून digital D S A, digital subtraction angiography करतो. त्याच्यातनं आपल्याला अजून पुढची काही ट्रीटमेंट करायची का, स्टेंटिंग करायची आहे, काय करायचं आहे, आपण हा विचार त्या तपासणीतनं आपण बघतो.
Okay sir, T I A म्हणजे काय आणि त्याला मिनी स्ट्रोक असं का म्हणतात?
हां, बरोबर. Thank you मला रिमाइंड केल्याबद्दल, कारण की टाईप्स ऑफ इशेमिक स्ट्रोकमध्ये T I A me include करायला पाहिजे होतं. टी I म्हणजे ट्रान्झियंट इशेमिक अटॅक. आता स्ट्रोकचा तुम्हाला लक्षात आला, इशेमिकच्या दर विभाजनामध्ये हा येतो आहे, पण ट्रान्झियंट म्हणजे काय, तत्पुरता, आणि अटॅक म्हणजे सडन आलेला.
ओके.
म्हणजे सडन मला आता माझ्या हातापायाला कमजोरी येईल. टी I हे एक काही मिनिटांपासून तर एक दिवसापर्यंत राहू शकतो.
सर, टी I A म्हणजे नक्की काय आणि त्याला मिनी स्ट्रोक का म्हणतात?
मॅम, टी I आपण तर सुरुवातीला इन्क्लूड करायला हवं होतं विभाजनामध्ये. टी I हा ट्रान्झियंट इशेमिक अटॅक. आता आपण शब्दांची फोड जर केली तर अटॅक म्हणजे सडन होणारी गोष्ट, इशेमिक म्हणजे तेच रक्तपुरवठा खंडित झाला आहे मेंदूला म्हणून प्रकार झाला आहे, आणि ट्रान्झियंट म्हणजे तत्पुरता. तो आहे काही मिनिटांपासून राहतो तर काही एक दिवसापर्यंत आपण त्याला टी I consider करतो. याच्यातले टी आयमध्ये अजून काही छोटेसे व्हेरियंट आहे ज्याला मी रिंड पण म्हणतो. तर रिंडमध्ये ह्याच्यामध्ये काय होतं की पेशंटला स्ट्रोक बसतो आणि ही ग्रॅज्युअली कम्प्लिटली रिकवर्ड, त्यामुळे याला आपण मिनी स्ट्रोक म्हणतो. हां, but these are the sometimes we tell patient as a these are the miss calls, means indications आहेत की तुम्हाला मोठा स्ट्रोक येऊ शकतो.
Okay. हं, बरं. सर, ब्रेन स्ट्रोकची सर्जिकल ट्रीटमेंट काही आहे का?
ब्रेन स्ट्रोकला सर्जिकल ट्रीटमेंट म्हणजे जर इशेमिक किंवा हिमोरेजिक स्ट्रोक खूप मोठा असेल, मोठी आर्टरी इन्वॉल्ड आहे किंवा मोठा हिमॅटोमा आहे, तर मग आपण साईज ऑफ the हिमॅटोमा मोठा आहे, स्ट्रोकची साईज मोठी आहे आणि तो हळूहळू आता पेशंटच्या ब्रेनला हर्निएट करायला लागला आहे, तर एक लाईफ सेविंग म्हणून आपण डिकम्प्रेशन क्रॅनॅटॉमी करतो, ज्याच्यात आपण फक्त कवटीचा भाग काढतो आणि पेशंटला सुजण्यासाठी एक जागा देतो बाहेर, जेणेकरून पेशंटच्या जीवाला जी हानी होणार आहे, जो जीवावर जी बेतणार आहे, त्याला आपण सर्जिकल डिकम्प्रेशन सर्जरी हा पर्याय एक निवडतो.
ओके.
सेकंड सर्जिकल इंटरव्हेन्शन म्हणजे आपण त्यांना इंटरव्हेन्शन म्हणतो, ज्याच्यामध्ये आपण डी एस ए करून, जे बोललो आपण डी एस ए करून जर काही स्टेनॉसिस असेल तर तिथे काही स्टेंटिंग करायची आहे का, काही अजून दुसरा प्रकार असेल तर त्याला आपण इंटरव्हेन्शन ह्या सर्जिकल प्रोसिजरच्या याच्याने ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करतो.
आणि सर, ब्रेन स्ट्रोकची रिकव्हरी प्रोसेस कशी असते?
जनरली आता जसे इशेमिक स्ट्रोक जे आहेत, सगळेच इशेमिक स्ट्रोक एक eighty five percent of the स्ट्रोकमध्ये eighty five percent ते कारणीभूत आहेत, पंधरा टक्के जे आहेत ते हिमोरेजिक स्ट्रोक्स आहेत. इशेमिक स्ट्रोक जर आपण पक हे केलं तर साधारणतः पकडून चला जर खूप मोठा स्ट्रोक नाही आहे तर एक पाच ते सहा दिवसाचा हॉस्पिटलायझेशन स्टे लागतो. आता आहे की व्यंगत्व, व्यंगत्व जे आलं आहे आपल्याला, उजव्या हातापायांची समजा ताकद कमी झाली आहे, जसा डावा ब्रेनचा स्ट्रोक आहे.
अच्छा.
तर साधारणतः पेशंट एक महिन्याभरात विथ सपोर्ट चालायला लागतात. एक तीन महिन्यापर्यंत बऱ्यापैकी eighty eighty five percent recovery होते प्रत्येक पेशंटची आणि मग काही जी उरलेली five to ten percent recovery आहे ती पुढच्या सहा महिन्यांपर्यंत चालू असते. बऱ्याचदा पेशंटचा स्ट्रोक जो आहे कॉमन, त्याच्यामध्ये हाताची बोटांची तेवढी रिकव्हरी होत नाहीत काही काही पेशंट. आपण टी आयबद्दल बोलत नाही, ज्याच्यामध्ये नियर रिकव्हरी होते.
हो.
आपण प्रॉपर स्ट्रोकबद्दल जर केला, त्यातल्या त्यात हिमोरेजिक स्ट्रोक जर आहे की जो एक कन्सॉलिडेटेड आहे, त्याच्यामध्ये आपण समजा लवकर सर्जरीज केली तर त्याच्यामध्ये पण नियर रिकव्हरी होण्याचे चान्सेस आपल्याला असतात. रिहॅबिलिटेशन प्रोसिजर म्हणजे पेशंटची एकदा की आपण हॉस्पिटलमध्ये पेशंट स्टेबल आहे, आता जीवाला धोका नाही होणार आहे, आपण कारणंही शोधलं आहेत, त्याची ट्रीटमेंट दिले, तर रिहॅबिलिटेशन म्हणजे फिजिओथेरपी मेनली. ते आपण घरीही नातेवाईकांना मी जाताना शिकवतो किंवा काही काही रिहॅबिलिटेशन सेंटर्स आहेत, प्रॉपर फिजिओथेरपी सेंटर्स, तिथे आपण पेशंटला शिफ्ट करतो, जेणेकरून महिनाभर ते तिथेही फिजिओथेरपी घेऊ शकतात. ही रिकव्हरी हळूहळू अशी सहा महिन्यांपर्यंत चालू राहते.
सर, मला एक असा प्रश्न पडला आहे आता की ब्रेन स्ट्रोक नंतर व्यंगत्व एकाच बाजूला येतं की दोन्ही पण बाजूला येऊ शकतं?
हा छान प्रश्न आहे मॅम. याच्यात जर आपल्याला स्ट्रोक वरच्या सेरेब्रम जो आपला रिजन आहे तिथे जर बसला तर एकाच बाजूला व्यंगत्व येतं. पण जसं मेंदूची जडणघडण जी आहे ती झाडाप्रमाणे सगळं मेंदू एकवटतो, दोन फांद्या बनतात, म्हणजे आम्ही त्याला बेसल गँग्लिओनिक रिजन म्हणतो आणि तिथून खोड बनतो, जसं झाडाचा खोड आहे. जर ब्रेन स्ट्रोक हा मेंदूच्या खोडाला बसला तर असं कंपल्सरी नाही आहे की तुम्हाला एकाच बाजूला व्यंगत्व होईल, दोन्ही बाजूला येऊ शकतात. त्यातल्या त्यात आम्ही डिफरन्शियलमध्ये जर फक्त ए सी ए आर्टरी असते आमची, अँटेरियर सेरेब्रल आर्टरी, की जी पायांना सप्लाय करते, पायांची ताकद असते, त्या दोन्ही जर ॲफेक्ट झाला एकसोबत तर कधीकधी दोन्ही पायांची ताकदमध्ये विकनेस येतो. अजून याचाच आम्ही डिफरन्शियल म्हणजे आम्हाला दुसरा विचार करावा लागतो की तो सर्वायकल मायलोपॅथीमध्ये आम्हाला त्याचंही विभाजन करावं लागतं. कधी कधी जर चारी पाय हातापायांची ताकद कमी झाली की whether it is a brain stroke or ती ती सर्वायकल मायलोपॅथी आहे, हे आपल्याला विभाजन करावं लागतं.
सर, कोणत्या प्रकारच्या स्ट्रोकमुळे जीवाला जास्त धोका होतो?
मॅम, तसं बघितलं तर सगळेच स्ट्रोक बऱ्यापैकी क्रिटिकल असतात, बट जर समजा एक पूर्णपणे आर्टरी जर ऑक्लुडेड आहे, जसं आम्ही इंटरनल कॅरोटिड आर्टरी म्हणतो, तो मोठा स्ट्रोक बसतो, त्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी म्हणजे पेशंटच्या जीवावर बेतण्याची पर्सेंटेज वाढतात. सेकंड आहे की सबॲरेक्नॉइड हिमोरेज, जसं ॲन्युरिझमल ब्लीड आहे, खूप मॅसिव्ह ब्लीड झाला तर त्याच्यातच पेशंट कधी कधी आमच्यापर्यंत पोहोचतच नाहीत किंवा रिकरंट ब्लीड होतो आहे, तर within hospital we can do anything sometimes, त्याला म्हणतो आम्ही रिकरंट सबॲरेक्नॉइड हिमोरेज.
रिब्लीड असं म्हणतो. थर्ड आहे की कधीकधी जर हिमोरेजिक स्ट्रोक जो आहे तो जर ब्रेनस्टेममध्ये झाला हिमोरेजिक स्ट्रोक, तर त्याच्यामध्ये पण पेशंटला जीवाला धोका होण्याची शक्यता जास्त असते. हे आपण डेंजरस क्रायटेरियामध्ये पकडू शकतात, पण ते एक लक्षात येऊन जातं ॲडमिशनच्या वेळेस. त्या हिशोबाने आम्ही रिलेटिव्जला काउन्सिलिंगसुद्धा करतो.
अ, सर, तुम्ही समाजातील लोकांना ब्रेन स्ट्रोकच्या जागृतीबद्दल काय सल्ला द्याल?
जसं आपण आता ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं आहे की काय काय रिस्क फॅक्टर आहेत, बदलता येणारे, न बदलता येणारे, मॉडिफायबल आणि नॉन मॉडिफायबल. तर आपल्या हातात ॲज अ ह्युमन बिंग काय आहे की जे मॉडिफायबल आहेत त्यांच्याबद्दल हे करा. स्मोकिंग आहे, अल्कोहोल कन्झम्पशन आहे, तुमची ओबेसिटी आहे तर वजन कमी करण्याचा प्रयत्न करा. सेडंटरी हॅ हॅबिट आहे म्हणजे दिवसभर बसून आहात, काही हालचालीचं काम नाही आहे, तर daily walking will help you out. ह्या सगळ्या गोष्टींना जर आपण हळूहळू एक आपल्या डो डेली रुटीनमध्ये, लाईफस्टाईलमध्ये जर उतरवलं तर यालाच आपण म्हणू शकतो की आपण स्ट्रोकची जी रिस्क आहे ती बऱ्यापैकी कमी करू शकतो. सगळ्यात मोठा प्रश्न येतो की हायपरटेन्शन पेशंट, जो की one of the most common cause आहे स्ट्रोकचं, बी पीच्या गोळ्या चालू असतील तर रेग्युलरली घ्या, अचानकपणे बंद नका करू. अचानकपणे बंद केलं म्हणजे ते स्प्रिंग सोडल्यासारखं आहे एक साधारण झालं. त्यामध्ये हिमोरेजिक स्ट्रोकची शक्यता खूप वाढून जाते आणि त्याचबरोबर इशेमिक स्ट्रोकचीही शक्यता वाढते. त्यामुळे हे जरी आपण एवढंसं जरी आपण एक शिस्त लावली तरी आपल्याला बऱ्यापैकी आपण स्ट्रोकची रिस्क कमी करू शकतो.
सर, काही काही पेशंटमध्ये असं होतं, स्ट्रोकची ट्रीटमेंट घेतल्यानंतरही वारंवार स्ट्रोक येतात, तर त्याचं कारण काय असतं?
याला आम्ही रिकरंट स्ट्रोक म्हणतो. रिकरंट स्ट्रोक म्हणजे जेव्हा जसं मी ट्रीटमेंटबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की फक्त ॲज अ डॉक्टर ट्रीटमेंट करणं हा एक भाग झाला आणि त्याचबरोबर कारण शोधून काढणं हा दुसरा भाग झाला. जर तुमचं कारण शोधलेलं नाही आहे तर फक्त तुम्ही त्यावेळेस त्या मोमेंटला त्या स्ट्रोकची ट्रीटमेंट केली, पण जर कारणच शोधून त्याला आपल्याला बरं करायला हवं म्हणजे रिकरंट स्ट्रोक नाही. जसं की हार्टचा पेशंट आहे, ॲट्रियल फिब्रिलेशन एक कारण आहे, वॉल रिप्लेसमेंट झालं आहे, त्यांच्यामध्ये रिकरंट स्ट्रोक येतात, तर आपल्याला त्या हिशोबाने त्यांची ट्रीटमेंटचा प्लॅन करावा लागतो. ते कारण शोधून त्या कारणाचा नायनाट करणं म्हणजे रिकरंट स्ट्रोक न होऊ देणं ही त्याची ट्रीटमेंट.
अतिशय मौल्यवान अशी माहिती आपल्याला डॉक्टर गणेश राजपूत सरांकडून मिळालेली आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जर काही समस्या असतील तर त्या कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.